नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि इथे आपण आता डिटर्मिनर्स हा टॉपिक डिस्कस करणार आहोत. अतिशय महत्वाचा असा टॉपिक आहे आणि ही कॉन्सेप्ट आपण समजून घेऊन याच्या अंडर कुठले कुठले प्रकार आहेत ते देखील आपण इथे डिस्कस करणार आहोत आणि त्याचे एक्झाम्पल्स इथे आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूयात डिटर्मिनर्सला. सगळ्यात अगोदर आपण मिनिंग ऑफ डिटर्मिनर इथे समजावून घेऊया. डिटर्मिनर कशाला म्हणायचं आहे. फर्स्ट पॉइंट इथे सगळ्यांनी बघायचा आहे. A determiner is a word placed before a noun to clarify what the noun refers to. म्हणजेच काय, डिटर्मिनर असा एक शब्द आहे की जो नाऊनच्या अगोदर यूज केला जातो, म्हणजे नामाच्या अगोदर यूज केला जातो. आणि कशासाठी केला जातो की त्यातनं आपल्या लक्षात येतं की एक क्लॅरिफाय होतं, एक क्लॅरिटी लक्षात येते की या नाऊनकडनं आपल्याला काय रेफर करायचंय, काय समजावून घ्यायचंय, त्याचा अर्थ काय घ्यायचा आहे. It provides information about, काय प्रोव्हाइड करतं, कुठली माहिती देतं, डेफिनेटनेस म्हणजे नक्की काय, फिक्स, क्वांटिटी म्हणजे किती प्रमाणात, किती नंबरमध्ये क्वांटिटी सांगताय आपल्याला, पजेशन म्हणजे हक्क, or specificity of a noun, special काय आहे ते सांगण्याचं काम आपल्याला डिटर्मिनर करत असतं. स्पेसिफिक काय आहे, पर्टिक्युलर काय आहे हे सांगण्याचं काम हे आपल्याला डिटर्मिनर्स करत असतात. आता determiners are used to introduce nouns and are essential in making a noun phrase complete. आता डिटर्मिनर्स कशासाठी महत्वाचे आहेत, तर ते नाउन फ्रेज कंप्लीट करण्यासाठी महत्वाचे असतात. आता इथे काय केलेलं आहे, दोन एक्झाम्पल्स दिलेले आहेत, त्यावरनं तुम्हाला डिटर्मिनर काय आहे हे लक्षात येईल. The book is on the table, यामध्ये हे जे बुक आहे ज्याला मी हायलाइट करतो, बुक हे नाऊन आहे बघा. बुक काय आहे, नाऊन. आणि इथे काय नाऊन आहे परत, पीपल सेकंड मध्ये, सम पीपल लाईक कॉफी. तर जर यामध्ये बघितलं की या बुकच्या अगोदर आलंय द आणि पीपलच्या अगोदर आलंय सम, बरोबर. आता इथे the specifies a particular book. आता इथे द म्हणजे काय, पर्टिक्युलर, स्पेसिफिसिटी ज्याला म्हणतो आपण, स्पेसिफिक, पर्टिक्युलर, विशिष्ट असं पुस्तक त्याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा, some indicates an indefinite quantity, किती प्रमाण, किती आहे. सम म्हणजे काही, म्हणजे किती, एक हजार, दोन हजार, पन्नास, शंभर हे कळत नाही, म्हणून इथे आपल्याला इनडेफिनाइट क्वांटिटी लक्षात येते. त्यामुळे लक्षात घ्या, जेव्हा आपण अशा नाउन्सच्या अगोदर असे वर्ड्स यूज करतो त्याला आपण डिटर्मिनर्स असे म्हणतो. आता याचे आपण प्रकार समजून घेऊयात. टाइप्स ऑफ डिटर्मिनर्स काय आहेत या पर्टिक्युलर डायग्राम मध्ये तुमच्या लक्षात येईल. बघा हायरार्कीमध्ये काय दिलंय तर टाइप्स ऑफ डिटर्मिनर्स. आता यामध्ये येतं बघा आर्टिकल्स ए अँड the.
त्यानंतर डेमॉन्स्ट्रेटिव्ह, त्यानंतर पझेसिव्ह, त्यानंतर क्वांटिफायर्स, नंबर्स, इंट्रॉगेटिव्ह आणि डिस्ट्रीब्युटिव्ह. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं काय आहे? ऑलरेडी आपण वेगवेगळ्या ठिकाणी याचा स्टडी केलेला आहे, परंतु डिटर्मिनर्स वरती सेपरेट एक व्हिडिओ सेशन गरजेचं होतं, ज्यातनं डिटर्मिनरची तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होईल. आता बघूयात आपण टाइप्स ऑफ डिटर्मिनर्स मध्ये फर्स्ट आपण घेतलंय आर्टिकल्स. आर्टिकल्स वरती देखील माझा एक सेपरेट व्हिडिओ सेशन आहे, ज्यामध्ये आर्टिकल्सचे आपण सगळे Usages वगैरे बघितलेले आहेत. आता आर्टिकलचा उपयोग काय होतो बघा. Articles are used to indicate definiteness or indefiniteness of a noun. म्हणजे काय? स्पेसिफिसिटी म्हणजे काय? डेफिनाइटनेस म्हणजे काय? फिक्स म्हणजे ज्याला आपण पर्टिक्युलर, विशिष्ट म्हणतो. आणि इनडेफिनाइटनेस म्हणजे काय? लक्षात येत नाही कुठला. आता डेफिनेट आर्टिकल मध्ये काय येतं? द. आता आपल्याला आर्टिकल्स माहिती आहे की अ आहे, एन आहे आणि द. तर यापैकी जे आहे द जे आहे किंवा दी ज्याला म्हणतो आपण, refers to a specific noun. The sun rises in the east. आता इथे ईस्ट म्हणजे the east, आता दुसरे नाहीये, त्याच्या अगोदर आपण यूज करतो, लक्षात घ्या. The Ganga is a sacred river. आता द गंगा म्हटलंय, स्पेसिफिक रिव्हर तिथे होते, त्यामुळे डेफिनेटनेस दिसतंय. इनडेफिनेट आर्टिकल्स कुठले आहे? A and an refer to a non specific noun. Example, I saw cat in the garden. आता the garden म्हणजे पर्टिक्युलर स्पेसिफिक गार्डन झालं, पण अ कॅट म्हणजे काय? एक ज्याला म्हणतो आपण, पण स्पेसिफिक नाही, कुठली असू शकते कॅट. इन जनरल आपण इथे यूज केलेला आहे. त्यामुळे आर्टिकल्स हे जे आहे डिटर्मिनर्स आहेत, जे डेफिनेटनेस आणि इनडेफिनेटनेस ऑफ नाउन ज्याला म्हणतो आपण, ते आपल्याला इंडिकेट करतात. सेकंड बघा, डेमॉन्स्ट्रेटिव्ह. आता डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणजे काय? Demonstrative point to a specific thing or things in space or time. आता यामध्ये चार येतात, this, that, these, those. This आणि these, that आणि those. This आणि दीज जे आहे हे आपल्याला काय दाखवतंय एक लक्षात घ्या. इथे आपल्याला परत समजून घ्यायचं, दिस म्हटल्यानंतर काय, दोज म्हटल्यानंतर काय, दॅट म्हटल्यानंतर काय आणि दीज म्हटल्यानंतर काय. आता समजा एखादा बुक तुमच्या बाजूला असेल, this book is very interesting. इथे तुम्ही दिस म्हणजे तुमच्या जवळचं बुक सांगताय, स्पेसिफिक बुक सांगताय, हे पुस्तक, हे पुस्तक. Those mountains are beautiful, ते यातनं एक डिस्टन्स हे लक्षात येतं बरं, काय लक्षात घ्या, स्पेस अँड टाइम. इथे जे वर्ड्स यूज केलेत बघा, स्पेस अँड टाइम. आता दिस म्हटल्यानंतर जवळ म्हणतो आपण आणि दॅट म्हटल्यानंतर आपल्याला दूर असं संबोधलं जातं. आता दिस बुक म्हणजे हे पुस्तक, Those mountains दिसत आहेत पण लांब आहे, दूर आहे. म्हणजे इथं स्पेसिफिक थिंग जे आहे, स्पेस आणि टाइम नुसार याचा यूज केला जातो डेमॉन्स्ट्रेटिव्हचा. This, that, these, those हे आहेत काय तर डिटर्मिनर्स, डेमॉन्स्ट्रेटिव्ह ज्याला म्हणतो आपण. आता त्यानंतर आहे पझेसिव्ह, म्हणजे हक्क दाखवणारे. आता possessive determiner show ownership or relationship. Ownership म्हणजे काय? हक्क दाखवतात. कसा दाखवतात बघा. Words my, your, his, her, its, our, their. My phone, my laptop, my course, your pen. म्हणजे माय म्हटलं माझा, माझा pen, my pen, my car माझी गाडी. लक्षात घ्या, your car, your house, his pen, her book, its parts, our garden, their money. लक्षात घ्या, यातनं लक्षात येतं पजेशन म्हणजे हक्क, कुणाचं ओनरशिप कोण आहे, मालक ज्याला म्हणतो, मालकी हक्क. My phone is on the table. My phone, कुणाचा फोन? माझा. Their house is near the park. कुणाचा हाऊस? त्यांचं. देअर म्हणजे हे दोन्ही इथे काय झाले? पझेसिव्ह आहेत, डिटर्मिनर्स आहेत. आणि हाऊस जे आहे नाऊन आहे, फोन जे आहे नाऊन आहे. आता क्वांटिफायर्स म्हणजे काय? तर ते आपल्याला show some kind of quantifier show amount or quantity. Definite असू शकते, इनडेफिनेट असू शकते. उदाहरणार्थ बघा, इथे काय word some, any, many, much, few, several, all, enough. आता many students attended the seminar, यातनं कळतंय का डेफिनेट? नाही कळत, क्वांटिफायर आहे. I have enough money. Enough म्हणजे किती, कळतंय का? म्हणजे काय? इनडेफिनाइट क्वांटिटी आहे. मग हे क्वांटिफायर जे आहे हे डिटर्मिनर्स म्हणून काम करतात. मनी नाऊन आहे, स्टुडंट्स नाऊन आहे, त्याच्या अगोदर त्याचा यूज केलेला आहे. त्यानंतर बघा नंबर्स, म्हणजे इथे क्लिअर कट कळतं आपल्याला एक्झॅक्ट क्वांटिटी किती आहे. Numbers are used to indicate exact quantity. Three cats are playing outside. किती कॅट्स? थ्री. मग हे थ्री काय झालं इथे? डिटर्मिनर. आणि कॅट्स काय झालं? Noun. I have two pens and one pencil. Pen झालं नाऊन, पेन्सिल झालं नाऊन, त्याच्या अगोदर आलं टू, इकडे आलं वन. दोन्ही डिटर्मिनर्स आहे, एक्झॅक्ट क्वांटिटी. आता interrogative. Interrogative determiners are used in questions, जसं की which, what, whose. Which colour do you like? कुठला, म्हणजे विच आलं, कलर काय झालं? नाऊन. त्याच्या अगोदर काय आलंय? Which. Whose book is this? Book, त्याच्या अगोदर हुज आलाय, म्हणजे इथे देखील कुणाचं ज्याला म्हणतो आपण बुकच्या अगोदर यूज केलाय. त्यानंतर distributive. Distributive refer to individual members of a group, म्हणजे प्रत्येक जण. Each, every, either, neither. Each student received a certificate, प्रत्येक विद्यार्थी. डिस्ट्रीब्युटिव्ह.
Neither option seem suitable. कुठलाच नाही, नायदर. हे आहे डिस्ट्रीब्युटिव्ह टाइप्स ऑफ डिटर्मिनर्स आहे. तर इथे काही एक्झाम्पल्स आपण बघूयात, कुठले कुठले दिलेले आहेत. Examples of determiners. The dog is barking loudly. डॉगच्या अगोदर आलाय the specific dog, particular. I have three books on my shelf. इथे नंबर्स आले, किती books? Three. This chair is very comfortable. This he chair, chair झालं नाउन, त्याच्या अगोदर दिस आलं, डेमॉन्स्ट्रेटिव्ह. माय फोन, ओनरशिप दाखवली इथे आपल्याला, पजेसिव्ह. माय फोन कुणाचा? माझा. She doesn't have any money. Any म्हणजे क्वांटिटी दाखवली पण किती आहे माहित नाही. Every student must submit the assignment. इथे काय दाखवलंय? Distributive. Those flowers are beautiful. Flowers कुठले ते? Those, demonstrative मध्ये. Which movie do you want to watch? मूवीच्या अगोदर आलं which, interrogative determiner. He bought a new laptop yesterday. A new laptop कुठला आहे? अ म्हणजे एनी माहित नाही, स्पेसिफिक नाही. त्यानंतर some people enjoy spicy food. Some म्हटलंय, क्वांटिटी कळतंय का आपल्याला एक्झॅक्ट किती नाही, तर इनडेफिनेट क्वांटिटी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे डिटर्मिनरची कॉन्सेप्ट समजून घेतली, त्याचे वेगवेगळे प्रकार बघितले, त्यानंतर त्याचे एक्झाम्पल्स बघितले आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे वेगवेगळ्या एक्झाम्पल्स एक्झाम्समध्ये. Thank you for attending this session.